बरेच जण म्हणतात, साहेब गाय दूध देत नाहीये. अरे दुधासाठी गाय कोणी सांगितलं तुला? ही गोष्ट विचारातून काढून टाका. गाय दुधासाठी नाही पाळायची, गाय शेणासाठी पाळायची, गाय गोमतारासाठी पाळायची, गाय गायीपासून मिळणारे पंचतत्व पंचामृतासाठी पाळायची. कारण मित्रांनो, दूध कशासाठी पाहिजे? पैशासाठी है ना, डेअरीला घालण्यासाठी. पण मित्रांनो, दुधाचे कधी पैसे झालेत का? जर झाले असते तर त्याचा शास्त्रामध्ये उल्लेख असता. शास्त्रामध्ये मला सांगा, असा शब्द तुम्हाला चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण आहेत आपले, ते सगळे चाळून पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला एक शब्द मिळणार नाहीये. कोणता? दुग्धे वसते लक्ष्मी. जर समजा दुधापासून पैसे झाले असते तर शास्त्रामध्ये लिहिलेलं असतं ना, दुग्धे वसते लक्ष्मी, लक्ष्मी दुग्धे वसते लक्ष्मी शास्त्रामध्ये लिहिलंय का? नाही. का नाही लिहिलं? कारण दुधापासून पैसा होतच नाहीये म्हणून नाही लिहिलं. आणि काय लिहिलं? गोमय वसते लक्ष्मी लिहिलं, गोमय वसते लक्ष्मी लिहिलं. गायच्या शेणापासून पैसे होतात हे लिहिलं. म्हणून मित्रांनो, गायपाळा शेण गोमतर आणि गायच्या पंचतत्वासाठी. Thank you, धन्यवाद.